माका एक मेसेज मेले एक इन्व्हिटेशन कार्ड मेले आज ग्रुपाचेर ग्रुपचे पले जे इट वॉज एक बरी न्यूज दिसली की पेडण्या म्युन्सिपाल्टीचे इनॉग्रेशन अकरा तारखे येत्या ते सोमार जाता म्हणून खरं म्हणजे ही आनंदाची गोष्ट असा एरिया साठी खरी बरी खबर आहे पण त्याच्या वांगडा आणि त्यांचे इनॉग्रेशन श्री विश्वजित प्रताप सिंग राणे ऑनरेबल मिनिस्टर फॉर हेल्थ अँड अर्बन डेव्हलपमेंट फॉरेस्ट अँड टीसीपी बरेला पण त्याच्या सकल बले असं श्री प्रवीण आर्लेकर यांच्या ऑफिसाचे ग्रँड इनॉग्रेशन जातं म्हणून माका एक प्रश्न पडला ज्या ऑफिसच्या अजून इनॉग्रेशनच जुन्सिपाल्टी ही पहिली बिल्डिंग म्हणजे ही गव्हर्मेंट एकतरी गव्हर्मेंट रिलेटेड असा ऑप्शन न जाता कसलेच ऑफिस जा शॉपाचे डायरेक्टली ह्या आमदारा कसे दिले गेले हे किती चालला आणि हे कसे जाऊ शकता प्रश्न चिन्ह असा ह्याच्या संदर्भात आम्ही आरटीआय सुद्धा मागलेले असा किती असं केेंडरिंग असं कसे ते का अजून येऊ न हो पण हे एकदम चुकीची गोष्ट असा हे हा नजरे हाडून देतात म्हणजे स्पेशली आज पत्रकार बांधवांच्या सगळ्या सरकाराच्या नजरेक हाडून देतात जे किती त्यांच्यानी दे दे बरला कि तर श्री प्रवीण आर्लेकर हॉनरेबल एम एल ए ऑफ पेरनेम कॉन्स्टिट्युसी चेअरमेन ऑफ जी एस आर बी सी अलाउ विथ पीएमसी एमसी चेअरमेन व्हायस चेअरमॅन कौन्सिल सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेंबर्स ऑफ ऑल विलेज पंचायत बीजेपी मंडळ अँड बी जे पी मोर्चा भूत कार्यकर्तात अँड अदर्स वैशिष्ट्य म्हणजे हे इतकं बरे असं जे म्युन्सिपलटीचे इनॉग्रेशन जाता त्यांना खरं म्हणजे चेअरपर्सनचे नाव असू जे असलेले थर पंचायतीं बी इन्व्हिटेशन दिन अंडरस्टेंड इनॉग्रेशन ग्रँड बरात मन्सिपल्टीची बिल्डिंग ज्यांचे खरं अधिकार असा कौन्सिलरचा कारण ते कौन्सिलरांनी ती म्युन्सिपाल्टी तयार केल्या त्यांच्या कोणाचे नाव ना आणि फक्त ग्रँड ओपनिंग ऑफ द प्रवीण आर्लेकर एम ए ऑफिस म्हणजे हे किती चल्हा हे खत्री चुकीचे चल आणि म्हणजे सीएमात लक्ष घालपाची गरज असा एज पालकमंत्री या ना कित्याक असले असल्या जर गोष्टी घडत जर उरले किती ज्या ऑफिसांचे इनॉग्रेशन जाऊच्या पहिली डायरेक्टली अलॉटमेंट जाता हे बरोबर असा की माका इतकंही खबर आहे फाटल्या दिसांनी जीत आमचे जे मांद्र्याचे आदार असे त्यांच्यांनी असंच गवरमेंट ऑफिसासाठी खरं आपले ऑफिस दिवचे म्हणून मागले त्यांना सुद्धा गवरमेन्ट ऑफिसांना परमिशन दिवस ना तर ह्या ऑफिसांत तेका परमिशन कसे दिले गेले ऑफिसर जो आता किती काम करतात मला वाटतं हैसर कितीतरी गडबडी घोटाळा असा त्याचे लक्ष दिवप गरज असा आणि हे जे इनॉग्रेशन नक्कीच म्युन्सिपाल्टीचे जावचे पण प्रवीण आर्लेकरांच्या ऑफिसाचे इनॉग्रेशन जावचे नाही आणि त्याची इमिजिएटली ऍक्शन घेऊन इन्क्वायरी काढून कसे अलॉट झाले ते आमच्या सगळ्यांच्या पेडणेकरांच्या काढून दिवप खूप गरज असा आम्ही नक्कीच विषय पुढे वरपचे आसात आणि हे सीएमच्या नजरे हाऊन देतले सगळ्यांच्या नजरे की तो अधिकार खिच्या पर्सनल मनशाचा जाऊ ना की ती आपण तसे करू शकता सर राज दरबार ना मन्सिपाल्टी हे एक म्युन्सिपालिटी म्युन्सिपाटीच्या साठी असता डेफिनेटली त्याका जर खरे आपले ऑफिस उघडपेंडंटली बांधून इनॉग्रेशन करू शकता असं गव्हर्नमेंट याचे कसं असं सगळे आमचे हे असतात सगळे स्पेशली चाळीस आमदार जे असतात सगळे ही म्युन्सिपाल्टी पंचायतींनी त्यांचे ऑफिस असले खे ऑफिस हा दाखवत तुम्ही आख्या गोय़ात गजानन सावड पेडणे म्युन्सिपाल्टी माझी नगरसेवक माझी ओपन नगराध्यक्ष आज ही एक आनंदाची गोष्ट आज एक इन्व्हिटेशन एक बगले जाहीर आहात पेडणे बिल्डिंग ही इनॉग्रेशन करतात त्याभाग म्युन्सिपालिटी गार्डन हा हे आनंदाची गोष्ट आहे एक बरे आह तर आज इतके सांगू एल एमएलए ऑफिस ह्या एट कसे काय ओपन करू शकता किया आज त्याची ती टेंडर जाऊ ना जी सीडाच्या अंडर ती बिल्डींग आता त्या जी सूडच्या अंडर त्याचे कायच ना का पण त्यांनी ते खेच्या ह्याच्या त्याच्या खात आले का मिनिस्टर एम एल ए त्या दिसा किंवा तितूर ऑफिस ओपन करूक जायना त्यांनी त्या भारत चॅरपर्सन आज चॅअरपर्सना रट आता चॅरपर्सनं जाहिराती नाव ना हा आणि त्याचं मेन म्युन्सिपाटीचं गोव्हर्मेंट लोगोय आणि ही जाहिरात छापली ती खाच्या छापली आणि याचं काय ना ईमेल निश्चय करतो